या या शाळेनं, या या शाळेनं, या या शाळेनं, माझ्या शाळेनं केलं ग बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. या या शाळेनं केलं ग बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. मग शाळेत गेल्यावर विचारतील ना हो, अगं प्रशिक्षणाला गेली, मग तिथं काय काय शिकली?
काय काय पाहिलं?
काय काय पाहिलं?
काय काय?
हा, मग तुम्हाला उत्तर द्यावं लागल. तुला ऐकायचंय? मग ऐक.
वय वय.
NEP 2020 नावाचं नवं शैक्षणिक धोरण, अध्यक्ष त्याचे असती डॉक्टर कस्तुरी रंगन.
वा वा वा.
चिकित्सक व सर्जनशील विचार शक्ती, विद्यार्थ्यांच्या क्षमता विकासाला दिलंय प्रोत्साहन. शालेय शिक्षण 15 वर्षाचं केलंय ग बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. वा, चांगलंच आहे की मग. अहो, अजून काय काय शिकलीस तू? राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अनुसार तयार केलाय म्हणे राज्य अभ्यासक्रम. पहिले 5 वर्ष पायाभूत स्तर. कंचभूत?
पायाभूत.
पायाभूत. भूत नव ग, पायाभूत. असं वय. पहिले 5 वर्ष पायाभूत स्तर, पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक, माध्यमिक आहे क्रम. FLN पायाभूत स्तरावर येईल ग बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. पंचकोशातून होत असे विकसित बालक, जोडीला दप्तराविन शाळा अन व्यावसायिक शिक्षण. शिक्षकाचं बी होईल सक्षमीकरण अन सबलीकरण, सोबतीला समाज, कुटुंब आणि व्यवस्थापन. स्कॉप करेल गुणवत्ता मूल्यांकन ग बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. अगं, हे स्कॉप म्हणजे आहे तरी काय? स्कॉप म्हणजे माहित नाही तुला? मग ऐक की, स्कॉप म्हणजे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आश्वासन आराखडा. स्कॉपमध्ये असती सहा क्षेत्रे, 59 उपक्षेत्रे आणि 128 मानक.
प्रत्येक मानकाचे केले तर प्रगतीनुसार चार स्तर: प्रारंभिक, प्रगतशील, प्रगत अन प्रवीण. त्यानुसारच होईल शाळेचं मूल्यांकन. मूल्यांकनासाठी पुरावे पण लागतील ग बया. मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. अजून काय काय शिकली तू प्रशिक्षणामध्ये? क्षमता आधारित अध्ययन अध्यापनाची संकल्पना, शिक्षक तयार होईल क्षमता आधारित मूल्यांकना. वैयक्तिक अध्ययन आणि स्वतःच्या गतीने पुढे जाण्याची संधी. वेगवेगळी साधन तंत्र वापरून मोजली जाईल विद्यार्थ्याची प्रगती. क्षमता आधारित प्रश्न निर्मिती केली ग बया. मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. ब्लूमच्या टेक्सॉनॉमीचा करून विचार, लक्षात ठेवण्यापासून नवनिर्मिती करणार. निम्नस्तरीयच्या जोडीला उच्चस्तरीय विचार, दैनंदिन जीवनातील समस्या सोडविणार. प्रतिकूलतेतही संयम ठेवतील ग बया. मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. बरंच शिकलीस की ग तू. एवढंच नव, सोबतीला HPC पण. आणि हे HPC अजून नवीन काय ग? केंद्र स्तरावर झाली राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र परखची स्थापना. संपूर्ण शैक्षणिक प्रवासाच्या प्रगतीसाठी समग्र प्रगती पत्रक संकल्पना. विद्यार्थ्याचा तयार होईल 360 अंशाचा अहवाल. स्वयं सहाध्यायी, पालक अन शिक्षक मूल्यांकन. वर्षातून दोनदा वापरायचं बया. मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. कुशल बनतील राष्ट्राचे नागरिक, सहभागी होतील समाजाचे सर्व घटक. उपयोगात येईल माहिती तंत्रज्ञान, आव्हाने आणि संधींचं करतील सोनं. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या कृपेने शिक्षणातून सक्षम बनतील ग बया. मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. या या शाळेनं, माझ्या शाळेनं, या या शाळेनं केलं ग बया. मला प्रशिक्षणाला पाठवलं बया, मला प्रशिक्षणाला पाठवलं बया. धन्यवाद. या.